हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक म्हणजे आपल्या सर्वांचे मोठे मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित गाळप क्षमतेचं आणि पोटॅशचं उद्घाटन असा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय श्री जयकुमार गोरेजी, माजी उपमुख्यमंत्री आणि मोठ्या मालकांचे अतिशय घनिष्ठ असे सहकारी माननीय श्री विजयसिंह दादा मोहिते पाटील, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आज मालकांचा वारसा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवणारे आमचे सहकारी श्री प्रशांत परिचारकजी, श्री उमेश परिचारकजी, खासदार धैर्यशील मोहिते पाटीलजी, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरजी, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य राजन पाटीलजी, समाधान आवताडेजी, बाबासाहेब देशमुखजी, उत्तमराव जानकरजी, राजू खरेजी, रणजितसिंह मोहिते पाटीलजी, अभिजित पाटीलजी, नारायण पाटीलजी, त्याचप्रमाणे राजाभाऊ राऊत, रणजित शिंदे, शहाजी बापू पाटील, रामभाऊ सातपुते, रामजी साठे, धनाजी साठे, दीपकजी साळुंके, संजय मामा शिंदे, दत्तात्रय सावंत, चेतनसिंह केदार, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय समाधान आहे की मोठ्या मालकांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे मोठ्या मालकांसोबत विधानसभेतही काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्यानंतर दीर्घकाळ त्यांचं मार्गदर्शन घेण्याची संधी पण मला मिळाली. समाजामध्ये अशा प्रकारचे निस्पृह नेते हे आपल्याला फार कमी वेळा बघायला मिळतात.
खरं तर अनेक वेळा काही लोक जन्माने मोठे असतात, राजाच्या घरी जन्माला येतात, खूप श्रीमंताच्या घरी जन्माला येतात, पण काही लोक असे असतात की जे स्वतःच्या कर्माने आणि कर्तृत्वाने मोठे होतात. त्यातले खऱ्या अर्थानं मोठे मालक या ठिकाणी सुधाकरपंत परिचारक होते, ज्यांनी आपल्या कार्याने, आपल्या कर्माने, आपल्या कर्तृत्वाने हे मोठेपण या ठिकाणी मिळवलं. आणि म्हणूनच आपण जर त्यांच्या जीवनाचा आलेख बघितला, आपण त्यांना मालक म्हणायचो, मोठे मालक म्हणायचो, पण त्यांच्याकरता मालक एकच होता, तो म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. त्या पांडुरंगाला मालक समजून ते काम करायचे आणि त्यांना मालक म्हणत असलो तरीही त्यांचा भाव हा कधी मालकाचा नव्हता, सेवेकराच्या भावाने सामान्य माणसाची, जनतेची, समाजाची सेवा करणं हे अविरत आजन्म त्यांनी सुरू ठेवलं. आणि म्हणूनच आज त्यांच्या जाण्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत आहे आणि मी अगदी तेरा तारखेला रात्री फोन केला आणि प्रशांत मालकांना म्हटलं की मी सोलापूरच्या विमानसेवेचं उद्घाटन करायला येतोय आणि मला असं वाटतं की शक्य असेल तर बरेच दिवस झाले आपल्याला या ठिकाणी मोठ्या मालकांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि माझी इच्छा आहे की त्या दिवशी आपण करू शकलो तर अधिक चांगलं होईल. आणि बघा, केवळ दोनच दिवसाच्या नोटीसवर, म्हणजे एक दिवसाचा वेळ मिळाला आणि इतका मोठा जनसमुदाय या ठिकाणी एकत्रित आला. हे मोठ्या मालकांनी कमावलेलं प्रेम आहे. त्यामुळे मगाशी प्रशांत मालक म्हणत होते की आपण सत्तेवर नसलो तरी तुम्हाला एक सांगतो, राजकीय सत्ता येते जाते, आपल्यापैकी सर्वांनीच अनुभवलेलं आहे, माझ्यापेक्षा जास्त तर कोणीच अनुभवलेलं नाही. सत्ता कधी येते आणि कधी जाते हे सांगता येत नाही, पण ज्यांची सत्ता ही समाजाच्या मनावर असते ती अखंड सत्ता असते, ती सत्ता कधीच जात नाही. आणि पंतांची सत्ता ही समाजाच्या मनावर असल्यामुळे आज ही सगळी मंडळी जे या ठिकाणी आली आहेत त्यांना जर तुम्ही निमंत्रणही दिलं नसतं आणि त्यांना जर समजलं असतं की अशा प्रकारचा कार्यक्रम आहे तरी हे सगळे लोक या ठिकाणी मोठ्या मालकांच्या प्रेमापोटी आले असते. ही खरी मोठ्या मालकांची कमाई आहे.
त्यांच्या खात्यामध्ये केवळ पाच लाख रुपये असतील, पण पन्नास लाख लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जी आस्था आहे ती खरी मोठ्या मालकांची संपत्ती आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, धोतर कुर्ता टोपी घातलेलं आणि प्रत्येकाशी आस्थेने बोलणारं, एक प्रकारे संवाद करणारं, त्याच्या भाषेमध्ये संवाद करणारं, त्याला पटेल, त्याला रुचेल, त्याला आवडेल अशा पद्धतीनं संवाद करणारं व्यक्तिमत्व आणि त्यासोबत एक शिस्तप्रिय कणखर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व देखील मोठ्या मालकांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. सामान्यातल्या सामान्य माणसाची चिंता ते अशी करायची की मालकांची सवय होती सकाळी साडेसहा पासून दरबार लावायचे, वाड्यावर समोर येऊन बसायचे आणि पेपर टाकणारा जो व्यक्ती आहे, एक दिवस तो पेपर टाकून जात होता, त्याला मालकांनी आवाज दिला, अरे इकडे ये. त्याला समजे ना मालकांनी का बोलवलं, काही चुकलं का? मालक आत गेले, एक पेढ्याचा डबा घेऊन आले, त्याच्या हाती डबा दिला, त्यातला एक पेढा त्याच्या तोंडात घातला आणि त्याला म्हणाले, तुझा जन्मदिवस आहे मला माहिती आहे, म्हणून तुझं अभिनंदन करण्याकरता हा पेढ्याचा डबा मी या ठिकाणी दिलाय. ही जी संवेदनशीलता त्यांच्यामध्ये होती, सामान्य माणसाची सेवा करायची आहे. आज एवढ्या संस्था त्यांच्या माध्यमातून उभ्या झाल्या, त्या संस्थांना त्यांनी नेतृत्व दिलं आणि या सगळ्या संस्था उभ्या करत असताना त्यांच्यामध्ये एकच भाव होता की या कुठल्याच संस्थेचा मी मालक नाही आहे, मी विश्वस्त आहे, कोणाकरता तरी हे कार्य मी करतोय आणि म्हणून प्रत्येक संस्था अत्यंत सचोटीनं त्या ठिकाणी चालवण्याचं काम हे मालकांनी केलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की ज्या ज्या संस्थेला मालकांचे हात लागले त्या परिस्पर्शाने त्या संस्थेचं सोनच झालेलं आपण या ठिकाणी बघितलं. आज या पांडुरंग परिवाराने वेगवेगळ्या कारखान्यांच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातनं केलेलं कार्य असेल, त्यांच्या माध्यमातनं बँकेचं असलेलं कार्य असेल, बाजार समितीचं कार्य असेल, कुठलंही कार्य तुम्ही बघा, समाजातली परिवर्तन घडवणारी प्रत्येक संस्था ही मालकांनी उभी केली, त्याला नेतृत्व दिलं, त्याच्यात पारदर्शिता आणली आणि त्यातनं सामान्य माणसाचं कल्याण केलं. आणि म्हणूनच इतके वर्ष जे काही प्रेम त्यांना मिळालं त्याचं नेमकं कारणच हे होतं. बघा, ज्यावेळेस मालक मोठे मालक या कोरोनामुळे त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती होते, तब्येत खराब होती आणि अशात एक दिवस त्यांनी फोन मागितला आणि कोणाला समजेना की यांनी फोन का मागितलाय, पण त्यांनी फोन मागितला, कारखान्याच्या मॅनेजरला फोन केला आणि म्हणाले, अरे बाबा ते ऊसाचे पैसे दिले की नाही, शेतकऱ्यांची अडचण होईल, शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळाले पाहिजे. म्हणजे आपण जगणार आहोत की आपलं काय होणार आहे याची कल्पना नाही. कदाचित अशा प्रकारच्या पुण्यात्म्यांना आपल्या मृत्यूची चाहूल लागते, ती चाहूलही कदाचित त्यांना लागली असेल, पण अशातही कर्तव्याला ते कधी मुकले नाहीत, कर्तव्यापासून दूर गेले नाहीत. त्यांनी हाच विचार केला की जर कुठे उशीर झाला तर माझ्या शेतकऱ्याला अडचण येऊ नये, म्हणून तीच धडपड त्यांच्या ठाई आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर अतिशय सामान्यप्रमाणे राहणारे पण असामान्य कर्तृत्व करणारे हे मोठे मालक होते. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी त्यांना एस टी महामंडळाचं अध्यक्ष बनवलं त्यावेळी एस टीची परिस्थिती खराब होती. शेवटी आपली एस टी ही लेकूरवाळी आहे, त्याच्यामुळे त्याची परिस्थिती काही कधीच फार चांगली नसते, ती अडचणीचीच असते, कारण जिथे पैसे मिळत नाही अशाही रूटवर आपण ती चालवत असतो. पण त्या काळामध्ये अक्षरशः आता एस टी बंद करावी का इथपर्यंतच्या चर्चा चालल्या होत्या. आणि त्यावेळी मालकांना अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्या एस टीमध्येही त्यांच्या प्रामाणिकपणामुळे, त्यांच्या पारदर्शी योजनांमुळे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे एक टर्नअराउंड आला आणि तोट्यातली एस टी फायद्यातही येऊ शकते हे मोठ्या मालकांनी दाखवून दिलं. आणि त्यातनं एस टी महामंडळाचा परिचारक पॅटर्न हा उभं करण्याचं काम हे मोठ्या मालकांनी केलं. सभागृहामध्ये देखील ठामपणे बोलणारे आणि त्यांना मान होता, सन्मान होता, त्यामुळे त्यांचं बोलणं जे असायचं ते थेट असायचं, त्याला एक शेतकऱ्याच्या विचारांची झालर असायची. आणि मला असं वाटतं की थोडं बोलायचे पण इतकं उत्तम प्रत्येकापर्यंत पोचेल अशा प्रकारचं बोलणारे आम्ही मोठे मालक या ठिकाणी बघितले. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन की अनेक लोक हे तुमचं जीवन समृद्ध करतात. मी खरं तर उल्लेख करेन की या ठिकाणी सुधाकरपंत परिचारकांसारख्या नेत्यांशी माझा संबंध आला किंवा याच जिल्ह्यातले गणपतराव देशमुख साहेब यांच्याशी माझा संबंध आला. या सगळ्या मंडळींसोबत काम करत असताना माझं जीवन समृद्ध झालं. यांच्याकडे पाहून मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. या लोकांच्या माध्यमातनं समाजसेवा कशी केली पाहिजे, समाजाचा विचार कसा केला पाहिजे, समाजाच्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी अतिशय जवळून पाहायला मिळाल्या. निस्पृहपणे कुठलाही त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ न साधता काम करणं ही खरोखर मला असं वाटतं एक पांडुरंगाचा आशीर्वाद हा मोठ्या मालकांना होता आणि म्हणूनच सातत्याने हे काम ते करू शकले आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे कार्य त्यांनी अखंड चालू ठेवलं. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की त्यांचं कार्य पुढे नेत या ठिकाणी प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, संपूर्ण परिवार असेल आणि त्यांचा परिवार काही त्यांच्या पुतण्यांपुरतं किंवा घरच्यांपुरतं हा मर्यादित नव्हताच. त्यांचा इतका अखंड परिवार होता, कारण जात पात धर्म भाषा प्रांत किंवा पक्ष याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना मदत करण्याची त्यांची प्रवृत्ती होती. आणि म्हणून मला हा आनंद आहे की आज त्यांनी जो कारखाना समृद्ध केला, आज त्या कारखान्याने एक नवीन पाऊल टाकलेलं आहे आणि त्या ठिकाणी दहा हजार टी पी डी इतकी क्षमता आता गाळप क्षमता या ठिकाणी गाठलेली आहे आणि सोबत पोटॅश हा देखील उपपदार्थ म्हणून या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी त्याबद्दल पांडुरंग परिवाराचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, कारण सातत्याने शेतकऱ्यांकरता नवनवीन प्रयोग करणे, शेतकऱ्यांना उचित एफ आर पी देणे, या सगळ्या गोष्टी या परिवाराने नित्यनेमाने केल्या आहेत. आता येताना मी मालकांना असं म्हटलं, प्रशांत मालकांना, की आता तुम्ही पोटॅशवर गेलात पण तुम्ही सी बी जीवर गेलं पाहिजे. आता नुकतंच देशातला पहिला सहकारी साखर कारखान्यातला सी बी जी प्लांट हा आपण त्या ठिकाणी माननीय अमित शहा साहेबांच्या हाताने सुरू केला कोल्ह्यांच्या कारखान्यामध्ये. आणि ज्याला आपण सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतो, म्हणजे इथेनॉल तयार करत असताना जो स्पेंट वॉश आणि जी प्रेसमड तयार होते त्याचाही आता उपयोग करून तुम्ही त्या ठिकाणी मिथेन गॅस तयार करू शकता आणि त्या माध्यमातनं तुम्ही सी बी जी तयार करून त्या इंधनावर, अतिशय क्लीन इंधनावर गाड्या चालवू शकता, त्याच्यावर सर्व प्रकारचं काम करू शकता. म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी टाकाऊ होत्या, त्या सगळ्या गोष्टी आता कारखान्याच्या अर्थव्यवस्थेचा भाग बनू शकतायत. आणि म्हणून अशा प्रकारचा सीबीजीचा प्लॅन्ट हा तुम्ही उभा केला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. ते हुशार आहेत, त्यांनी लगेच मला सांगितलं, म्हणाले मी अमित भाईंचं भाषण ऐकलं होतं आणि अमित भाईंनी सांगितलं होतं की देशामध्ये पंधरा कारखाने ते निवडणार आहेत की ज्याला सीबीजी करता केंद्र सरकार प्रायोगिक स्तरावर त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि मग लगेच त्यांनी सांगितलं, मग तुम्ही आता पांडुरंगलाही त्याच्यामध्ये सामील करून टाका. मी तुम्हाला निश्चितपणे प्रशांत मालक या ठिकाणी आश्वस्त करतो की तुमचा वकील म्हणून, पांडुरंगचा वकील म्हणून तुमची केस घेऊन मी अमित भाईंकडे जाईल आणि त्यांना सांगेन की वर्षानुवर्ष अतिशय सचोटीने प्रामाणिकपणे चालणारा कारखाना आहे, त्यामुळे भारतात जे पंधरा कारखाने तुम्ही निवडणार आहेत त्यात आमच्या पांडुरंगचाही समावेश तुम्ही करा, अशा प्रकारची भूमिका ही निश्चितपणे त्या ठिकाणी मी मांडेन. आज खरं म्हणजे आपल्या मंचावर अनेक प्रमुख नेते उपस्थित आहेत आणि त्या सगळ्यांची भाषणं व्हायला पाहिजे होती, कारण सगळ्यांना मालकांबद्दल खूप प्रेम आहे, प्रत्येकाजवळ मोठ्या मालकांच्या खूप आठवणी आहेत. पण आजचा सगळा माझा कार्यक्रम बदलला, कारण आपल्याला माहिती आहे की गडचिरोलीमध्ये आज एकसष्ट माओवाद्यांनी आणि त्यातला जो सगळ्यात प्रमुख नेता आहे त्यांनी आत्मसमर्पण केलं आणि महाराष्ट्रातला माओवाद हा पूर्णपणे आज संपला. आणि त्याकरता मला अचानक तिकडे जावं लागल्यामुळे इकडे येताना उशीर झाला आणि मला सोलापूरहून पुन्हा विमान पकडायचं होतं आणि म्हणून हे सर्व नेते मंडळींची भाषणं ही आम्हाला कट करावी लागली आणि थेट माझं भाषण करावं लागलं. म्हणून आपल्या सर्वांचे, या सर्व नेत्यांचे मी पांडुरंग परिवाराच्या वतीनं मी त्यांची क्षमा मागतो. आणि आज हा अतिशय सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी केला आहे. खरं म्हणजे नुकतंच आपल्याला माहिती आहे, एक फार मोठा महापूर आपल्या सोलापूर जिल्ह्यात आला. आपल्या महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि महापूर, पण त्याचा सर्वाधिक जर परिणाम आपल्याला कुठे पाहायला मिळाला तर तो सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात आतोनात अशा प्रकारचं नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं झालं. आमच्या शेतकऱ्यांचं जेव्हा असं नुकसान होतं त्यावेळी त्यांचं आर्थिक आणि मानसिक हे सगळं नुकसान कुठलंच सरकार भरून देऊ शकत नाही. पण आमच्या सरकारने हा निर्णय घेतला की किमान आपला शेतकरी हा स्वतःच्या पायावर उभा राहू शकला पाहिजे, अशा प्रकारची मदत आपण त्याला केली पाहिजे. आणि म्हणून जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलं. आणि आजपर्यंत जेवढ्या मदती झाल्या त्यात सर्वाधिक मदत ही यावेळेस करण्याचा निर्णय आपण घेतला. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे गेले पाहिजेत, त्याची सुरुवात आम्ही केली आहे, वेगानं ते काम आम्ही करतो आहोत. आणि यासोबत आमचे पालकमंत्री यांनी, जयकुमार गोरेजींनी या सगळ्या पुराच्या परिस्थितीत खूप चांगलं काम केलं. त्यांनी हा प्रयत्न केला आहे, ज्या शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या घरी या दिवाळीच्या निमित्ताने दिवाळीचा सगळा शिधा असेल, आमच्या बहिणींकरता भेटवस्तू असतील, त्याही पोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि पुन्हा एकदा आपला शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे याकरता पूर्ण ताकद आपण लावतो आहोत. आणि मला आनंद आहे की हा महाराष्ट्र कसा आहे बघा, सरकारने काम सुरू केलं तर अख्खा महाराष्ट्र सरकारच्या पाठीशी उभा राहिला. अनेक लोकांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी जी मदत करता येईल ती मदत केली. आत्ताच पांडुरंग परिवाराने एक कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. आता या मंचावरच अनेक चेक मला या ठिकाणी मिळाले आणि मी तुम्हाला सांगतो, मला इतका आनंद आहे. अनेक वेळा लहान लहान माणसांचं मोठेपण आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं आमच्या शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर आमच्या पुण्यातला एक चहावाला यांनी दीड लाख रुपये चहा विकून जमा केले होते, ते पूरग्रस्त निधीकरता त्या ठिकाणी दिले. अगदी लहान लहान मुलांनी आपल्या गुल्लकीत केलेले पैसे त्या ठिकाणी दिले. एक अतिशय म्हातारे आजोबा त्यांनी पेन्शनचे पैसे त्या ठिकाणी दिले. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातली माणुसकी ही आपल्याला अशा परिस्थितीत पाहायला मिळते. शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर उभा महाराष्ट्र त्याच्या पाठीशी आज उभा आहे, हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून मी आपल्याला आश्वस्त करतो, शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक असेल त्याच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि विशेषतः या ठिकाणी उत्तम काम करणाऱ्या पांडुरंग परिवारासारख्या ज्या संस्था आहेत या संस्थाच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभा आहोत, हे देखील या निमित्ताने मी सांगू इच्छितो. त्यामुळे प्रशांत मालकांनी यापुढे तरी आम्ही सत्तेत नाही असं म्हणू नये, आम्ही सत्तेत आहोत म्हणजे तुम्हीच सत्तेत आहात हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या ठिकाणी निश्चितपणे मालकांचं काम हे पुढे नेण्याचं काम हे तुम्ही केलं पाहिजे, तुम्ही करताच आहात, ते अधिक पुढे नेण्याचं काम हे आपण करावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि या चांगल्या कार्याकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.